नमस्कार, Dhananjay Lawande बोलतो आहे. एक गुड न्यूज अशी आहे की नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर काल मी माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू केलं. चला म्हटलं, सगळेच 10 वर्षाची मुलं पण यूट्यूब चॅनल सुरू करतात, तर आपण करायला काहीच हरकत नाही. त्यामुळं लोकांशी संवाद साधता येतो, लोकांशी बोलता येतं, आपले विचार मांडता येतात. तर आजचं पहिला दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे मी, तर तुम्ही सगळ्यांनी मला चांगला रिस्पॉन्स दिला आहे. सगळ्या लोकांना माझे काही विचार आवडतात. माझे स्टेटस जवळजवळ रोज 200-250 लोक बघतात. म्हणजे आपण चाललो आहे ते बरोबर चाललो आहे असं मला वाटतं आहे. तर मला लोक विचारतात, तुम्ही अचानक dog lover कसे झालात, तुम्हाला कुत्र्यांविषयी एवढं प्रेम का वाटतं आहे? तर ॲक्च्युली काय झालं की कोरोनाच्या पिरियडमध्ये आमची कन्या थोडीशी डिस्टर्ब झाली होती, धाकटी संजना. ती माझी सगळ्यात लाडकी म्हटलं तरी चालेल, जगामध्ये सगळ्यात प्रिय व्यक्ती म्हणजे संजना. ती थोडीशी डिस्टर्ब झाली होती, थोडी आजारी होती, तिला थोड्याशा गोळ्या वगैरे चालू होत्या. तर ती मला लहानपणापासून म्हणायची, पप्पा मला डॉगी आणायचं आहे, छोटं डॉगी आणायचं आहे, पिल्लं आणायचं आहे. तर मी म्हणायचं, अरे आपलं घर छोटं आहे, कशाला ते डॉगी डॉगी आणले की मग त्या छोट्या घरामध्ये शू करणार, शी करणार. तर मी ते टाळत होतो. नंतर आम्ही मग मोठ्या घरामध्ये शिफ्ट झालो. मग नंतर म्हटलं आता हिला ह्याच्यातनं बाहेर कसं काढायचं, तिची डिग्री चालू होती इंजिनिअरिंगची. तर म्हटलं आता हिला थोडंसं आपण डायव्हर्ट केलं पाहिजे दुसरीकडे कुठंतरी. मी तिला परमिशन दिली, म्हटलं एक कुत्र्याचं पिल्लू म्हटलं घेऊन ये, काय तुला आवडत होतं. तर मग त्यांनी काय केलं, एक कुत्र्याचं छोटं पिल्लू ॲडॉप्ट केलं. आणि ॲडॉप्ट केल्यानंतर आम्ही ते घरी आणलं. तर मला पूर्वी असं खूप म्हणजे किळस यायची कोणत्याही गोष्टीची, किंवा कुठं घाण बघितलं, शी बघितलं, शू बघितलं. तर त्या माझ्या कन्याने त्या हिची इतकी सेवा केली छोट्या पिल्लाची, ती सगळी शी काढणार, शू काढणार, तिला आंघोळ घालणार. मलाच ते थोडंसं वाईट वाटलं. म्हटलं की एवढंसं छोटीशी मुलगी जर एवढं काही करू शकते, आपण उगाचच किळस करतो कुठल्याही गोष्टीची. तर ती घरात आल्यापासून त्याची पिल्लू तिच्यामध्ये भरपूर बदल झाला माझ्या संजनामध्ये. तिचा अभ्यास वगैरे खूप छान झाला, तिच्या गोळ्या वगैरे कमी झाल्या, तिला चांगले मार्क पडले, ते डिग्री तिची व्यवस्थित झाली. त्यानंतर ती अमेरिकेच्या ज्या ज्या काही एंट्रन्सच्या ज्या एक्झाम असतात त्या सगळ्या पास होऊन मग ती USला गेली आणि USला जाऊन MS वगैरे केलं. तर ह्याचं बरंचसं श्रेय तिचं कष्ट आणि ते छोट्या पिल्लाला जातं. तर मला ते थोडंसं जाणवलं की हे जे पिल्लाची आपण सेवा करतो ते ब्लॅक कलरचं आहे. तर हे जे कुत्र्याचे पिल्लं असतात हे म्हणतात की बुवा तुम्ही कुत्र्याच्या पिल्लाची सेवा केली की केतू, शनी, राहू हे जे तुमचे कुंडलीतले जे ग्रह असतात तर ते चांगले होतात. तर मला बराचसा पॉझिटिव्ह त्याच्यामध्ये फरक जाणवला. माझ्या मनात अशी भीती हा नावाचा काही प्रकार नाही राहिला किंवा मरण येईल, ॲक्सिडेंट होईल, कोणतरी आपल्याशी भांडणं करेल. तर मी आता सध्या कोणालाच भीत नाही, मरणालासुद्धा. तर इतके पॉझिटिव्ह चेंजेस होतात, तुमचे ग्रह वगैरे चांगले होतात, तुम्हाला कुठले संकट येत नाहीत, अडचणी येत नाहीत, आजारपण येत नाही. तर ही एक प्रकारे ग्रहांची सेवा आहे. त्यानंतर मग एक दिवस मी असंच श्रीगोंद्याला चाललो होतो, माझ्याकडे स्विफ्ट होती त्यावेळेला आणि पाऊस येत होता, पावसाळ्याचे दिवस होते. तर रस्त्याच्या मधोमध दोन कुत्र्याचे पिल्लं, बहीण भाऊ असे एकमेकाला चिटकून झोपले होते रस्त्याच्या मधोमध. मी म्हटलं अरे आता मी माझं लक्ष गेलं, म्हटलं एखाद्या ड्रायव्हरचं जर लक्ष नाही गेलं तर म्हटलं हे मरतील म्हटलं चाकाखाली. गाडी साईडला घेतली, ते दोन्ही गोजिरो आणि पिल्लं एकदम गोंडस होते, दोन्ही पण गाडीत टाकली. म्हटलं बरं झालं आपल्याला शेतावर लागतातच राखण करायला. आणि मग ते मी 2 दिवस सांभाळले, त्यांचे सगळं माझं तिथं घरामध्ये ठेवले, त्यांचे 2 दिवस त्यांना डांबून ठेवलं, त्यांना दूध वगैरे दिलं, बिस्किटं दिलं, ते सगळं घर त्यांनी घाण केलं, सगळे साफसफाई केली. नंतर मग शेतात नेलं, तर ते पिल्लं माझ्याकडेच राहिली तिथं शेतामध्ये. आणि ती आता इतकी व्यवस्थित राखण वगैरे करतायत की म्हणजे तुम्हाला वॉचमनची सुद्धा गरज नाही. आणि आपल्याला वाटतं कुल्लं ते पिल्लं जर आपण समजा सांभाळली तर त्यांचं आपल्यावर आर्थिक जबाबदारी पडते, त्यांना दूध पाजावं लागतं, त्यांना खाऊ घालावं लागतं. तर ते बिचारे फुकट काहीच खात नाहीत. ते जे काही तुमचं काय खातात, जेवण करतात 2 वेळेला, तर ते सगळं ते तुमचं ते परतफेड करतात, रात्रीची राखण करतात, तुमच्यावर प्रेम करतात. आणि दुसरी एक गोष्ट कसं असतं की तुम्हाला आई असते, वडील असते, भाऊ असतं, बहीण असते, मावशी असते, काका असते, सगळे नातेवाईक असतात, चुलते असतात, आजोबा असतात. त्यांना कोणच नसतं आपल्याशिवाय. त्यांना मालक हाच फक्त त्यांचा देव असतो. त्यांना आई नसते, वडील नसतात, बाकीचं कोणीच नसतं. त्याच्यामुळे ते तुमच्याशी खूप अटॅच राहतात आणि ते तुमची वाट बघत राहतात की कधी येतील, कधी येतील. आणि त्यांना काय नसतं लागत, खायचे प्यायचे त्यांचं काही लक्ष नसतं. त्यांचं लक्ष फक्त मालक मला प्रेमाने हात कधी लावत. तर मला खूपच त्याच्यातनं चांगली पॉझिटिव्ह एनर्जी मिळाली, बरीचशी माझी प्रगती झाली. मी सॅटिस्फाईड आहे, I am satisfied. माझं सगळं व्यवस्थित चाललं आहे, मला काय अडचणी नाहीत, कुठल्या ग्रहांचा त्रास नाही, काय नाही, काय नाही. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जर दत्तगुरूंच्या बरोबर 4 कुत्रे असतील, त्यांच्या पाठीमागं गाय असेल, श्रीकृष्णाच्या पाठीमागं गाय असेल, भगवान शंकराच्या पाठीमागं जर नंदी असेल, तर मग आपण प्राण्यांवर का प्रेम करत नाही? माणसांवर प्रेम करून बघितले, बरेचसे धोके खाल्ले, बरेच लोकांनी पाय ओढले, त्याचं त्यांना पनिशमेंट पण मिळाली.
कारण मी काही असं सोडत नाही कोणाला माझ्या नादाला लागलं तर. तर माझ्याशी ज्यांनी ज्यांनी वाईटपणा घेतला त्यांना त्याची शिक्षा झाली, ते गरीब झालेत, कारण मी सोडत नाही कोणाला मग. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जर तुम्हाला काही चांगलं करता येत नसेल तर हे जे कुत्र्याची पिल्लं वगैरे असतात, जनावरं असतात, प्राणी असतात, तुम्ही जे मंदिरामध्ये जाऊन दूध वायाला घालवता, गटारीमध्ये सोडता, मूर्तीवर सोडता, मूर्तीला अभिषेक करता, तर ते वेस्ट होतं ते. त्यापेक्षा एखाद्या मुक्या प्राण्याचं जर मुखात जर ते गेलं तर ते चांगलं होतं, त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला कधीही मिळतील. तर माझं तेच म्हणणं आहे की तुम्हाला जेवढी जमल तेवढी त्यांची सेवा करा. जे करते त्याला काही डिस्टर्ब करू नका, कारण ती देवाची सेवा आहे. आणि जर पाळलंच तुम्ही तर त्याचे मला रिझल्ट सांगा, कमेंट करा. आणि चुकीचे काही कमेंट केलं तर मग ते लोकांकडे आपण बघूया. ठीक आहे, नमस्कार.